मिरजेतील रेल्वे स्टेशन रस्त्याच्या कामासाठी वृक्षतोडीस वृक्षप्रेमींनी विरोध केला आहे. ट्री कमिटीच्या सदस्यांना विश्वासात घेतला नसल्याचा आरोप यावेळी केला आहे. मिरजेतील एस टी स्टँड चौक ते रेल्वे स्टेशन या ठिकाणी ट्री मिक्स रस्ता करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या कामाच्या मध्ये येणाऱ्या जवळपास अकरा झाडे तोडण्याच्या कामाला रविवारी सुरुवात केली आहे. सदरची झाडे तोडण्यास वृक्षप्रेमी यांनी विरोध केला आहे. महापालिकेच्या वतीने झाडे तोडण्याच्या निर्णयासाठी ट्री कमिटीच्या सदस्यांना विश्वासात घेतले नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
अ, मी ट्री कमिटी सदस्य प्राध्यापक पी एम सुतार, माझ्यासोबत आहेत अ, ट्री कमिटी सदस्य राजाभाऊ देसाई. आज सकाळी आम्ही मिरज एस टी स्टँड परिसरामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी वृक्षतोड चालू होती आणि वृक्षतोडाची माहिती आम्ही थोडीशी घेण्याचा प्रयत्न केला तर याच्यामध्ये मिरज स्टँडपासून ते मिरज रेल्वे स्टेशन या परिसरामधील तेरा झाडे की ज्याच्यामध्ये उंबर, बहावा, निंब आणि चार चिंचेची मोठी झाडे की जी मोठी झाडं अ, पटवर्धन सरकारने म्हणा, मानसिंगराव कुमठेकर यांच्याकडे डिटेल त्याचा डाटा आहे. कर्जरोखेमधून संस्थान काळामध्ये कर्ज काढून या प्रक्रियेतून ही वाढवलेली झाडं मोठी अ, मोठी वृक्ष चिंचेची आहेत आणि ही रस्ता रुंदीकरणामध्ये म्हणा किंवा ड्रेनेज लाईन जी आहे याच्यामध्ये काढण्याचा जो प्रस्ताव आहे तो आत्ताच आमच्या लक्षात आला इथं आल्यानंतर. आणि आम्ही चौकशी केल्यानंतर असं कळतं की आम्ही ट्री कमिटी सदस्य असताना हा विषय आमच्यासमोर अजिबात चर्चेला आलेला नाही आहे. आमची विनंती एवढीच आहे आयुक्त साहेबांना की विकास कामामध्ये अडथळा करणे हा आमचा उद्देश नसून जी झाडं आपल्याला वाचवता येऊ शकतात, थोडाफार अ, प्लॅनमध्ये बदल करून आपल्याला ही झाडं वाचवता आली तर वाचवणं पर्यावरणाच्या दृष्टीने, अ, आपल्या सर्वांच्या दृष्टीने हिताचं ठरेल म्हणून आम्ही आयुक्त साहेबांना विनंती केली. आयुक्त साहेबांनी ऐकून घेतलं आणि आयुक्त साहेबांनी तो विषय माझ्याकडे नसून उद्यान अधीक्षक श्री कोरे साहेबांच्याकडे आहेत असं त्यांचं नाव सांगितलं. मग आम्ही विनंती कोरे साहेबांना अशी करतोय आज की हा विषय चर्चेला घ्या ट्री कमिटीसमोर, ट्री कमिटीसमोर सगळी चर्चा होऊ दे, तो प्लॅन आमच्यासमोर येऊ दे आणि त्यानंतर त्याच्यावर जो निर्णय आहे तो निर्णय करावा अशी आमची अपेक्षा आहे.